झोप लागली बाळाला माझ्या. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. श्रीला लागली झोप, सकाळी उठून पुन्हा झोपा लागली आंघोळ करून. सईशूची पण आत्ताच गेल्या स्कूलला. आता आम्ही दोघं आहोत घरी, हे गेले सईला शिजूला सोडवायला. तर चला, आमचे असे छान छान ब्लॉग पाहत जा तुम्ही आमच्या श्रीचे. हे ना श्री? श्रीला आता झोप लागली. आणि आज काय बनवलं मम्मानी? छोले भटुरे. छोले भटुरे बनवले मम्मानी ना, म्हणजे भटुरे पुऱ्या नाहीत बनवल्या, तर मी बनवलं चपाती त्याच्याऐवजी. तर चला, अजून आम्हाला जेवायचं, पण पहिलं त्याला श्रीला झोपी लावणार आणि मग हे पण येतील तोपर्यंत सई शिजूला स्कूलमधून सोडून आणि नंतर आम्ही जेवण करणार. चलो, बाय बाय, टाटा कर, टाटा. आज तर व्हाईट व्हाईट शर्ट घातलाय बाबा श्रीने. ओके, हा, इथं नको मिट्टी खेळू. नो, बिलकुल नाही. नो नो, नको नको. चला चला, खूप काम आहे अजून बाकीचं काम. कोण? मम्मा घेऊ तुला? हं? गाडी कुठे चालली तुझी? ब्र. ब्र. मम्माने टीका कुठे लावला दाखव. हो हो, हाताला माझ्या बाबूला काय असं टीका लावला. वा, दाखव दाखव दाखव. वा, कुणी लावला? कुणी लावला? मम्माने लावला ना? चल चल चल, झोपी जातात. ओके, झोप लागली ना? चल. मम्मा वय. का रे बाळा? बाळा, ए माझ्या बाळा, ए बाला, श्री बाई, करमत नाही तुला? ए राजा, अरे बापरे. बघा शहरातल्या मुलांचं कसं असतंय, पार्कमध्ये नाही काय नाही. तशी पण संध्याकाळी मी घेऊन जाते त्याला फिरायला, पण दिवसभर त्याच्या दिद्या पण गेलेल्या असत्या स्कूलमध्ये आणि त्याला करमत नाही, घरात बसत नाही, तो गॅलरीत एवढीशी जागेत बसतो. तर सकाळी सईंशी स्कूलला चालले होते त्यावेळेस म्हटलं चला आपण फोटो काढू एक दोन. तर त्या दोघींचा फोटो कमी आणि नौटंकी जास्त चालली होती आणि मध्येच रील निघाली आणि त्याच्यानंतर त्या दोघी स्कूलला गेल्या आणि मग श्रीने आणि मी छानशा रील काढल्या एक दोन, पण मी काय ते टाकलेलं नाही आहे. तर त्या तिघांनी पण एक बनवलेली मस्तपैकी. आणि सईला म्हणलं चला आपण दोघी पण एक काढूयात. तसं स्कूलमध्ये जाण्यासाठी मस्त क्यूटशी तयार झाली, म्हणजे क्यूट सयू. आणि तिघा बहीण भावांनी बघा किती छान क्यूट एकदम दोघं तिघं पण दिसते. तर आणि श्री काय हसत नव्हता म्हणून मी थोडंसं समोरून त्याला हसवत होते, तर मस्त हसायला लागला. एवढे चुब्याने दोन दात दिसते, लईच क्यूट क्यूट. तर कसं आहे आमच्या मम्मा घेऊ तुला? गाडी कुठे चालली तुझी? मम्माने टीका कुठे लावला दाखव. हो हो हाताला माझ्या बाबूला काय टीका लावला. वा दाखव दाखव दाखव. वा कुणी लावला? कुणी लावला? मम्माने लावला ना? चल चल चल, झोपी जातात. ओके, झोप लागली ना? चल मम्मा तुला दात आलेले दाखव ना तुझे दात. क्युटी क्यूट. आता सगळे कामं वगैरे आवरले माझे आणि आता मला करायची, खूप दिवस झालं सासूबाईंनी गावाकडून चिंच पाठवली होती आणि ती चिंच मला साफ करून ठेवायची आहे आणि स्टोअर पण करून ठेवायची, जेणेकरून मला जास्त दिवस ती पुरेल. कधी पण आपल्याला पाणीपुरी वगैरे बनवायचं असतं त्याच्यासाठी किंवा सांबारमध्ये टाकण्यासाठी. तर मी आता ती स्टोअर कशी करायची ते या व्हिडिओत सांगत आहे. आणि खूप दिवस जाते ती, एक म्हणजे ना वर्षभर तर काहीच किडं वगैरे लागत नाही त्याला. आणि अशा पद्धतीची ठेवायची, तर ह्या पद्धतीची जर ठेवली माझ्या मी जे सांगितले त्या पद्धतीची, तर तुम्ही वर्षभर चिंच आरामशीर खाऊ शकता. तर चला आत्ताच मी दाखवते तुम्हाला कशी स्टोअर करायची ते. आज आपण पाहूयात चिंच कशी स्टोअर करायची. तर मी आता चिंचावरचं हे टरफलं काढत आहे आणि म्हणजे हे त्याच्यावरचा जो कवर आहे तो आधी आपण काढून घेऊयात असा, आणि नंतर आपल्याला त्यामध्ये चिंचुके काढायचे. चिंचुके काय होतं माहिती आहे का, लवकर त्याच्यामध्ये कीड लागते, सोनकिडे वगैरे होतात, आळ्या वगैरे. त्याच्यामुळे चिंचुका आधी काढून घ्यायचा आणि आता आपल्याला हे मिठात लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी सर्व चिंचा पहिलं साफ करून घेते. इथं मी चिंच आणि चिंचुके साईडला काढले आहेत आणि पूर्ण साफ करून घेतली. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्टोअर करण्यासाठी आपल्याला इथं मीठ घेतलेलं आहे मी वाटीमध्ये. तर इथं आपल्याला असं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे एक चम्मच, आणि मिक्स करून अशा पद्धतीने पूर्ण चिंचाला मीठ लावून घ्यायचं आहे आणि एका पॅक डब्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि हे वर्षभर आपल्यासाठी एकदम इझिली तुम्ही चिंच खाऊ शकता कधी पण, आणि खराब पण होणार नाही, किडे वगैरे आळी वगैरे लागणार नाही. चिंचुके असतात तर चिंचुक्याला लवकरच आळी लागते किंवा सोनकिडे होतात, त्याच्यामुळे हे स्टोअर करून आपल्याला एका बंद झाकणा म्हणजे डब्यात ठेवायचा आहे. तर कसा वाटला हा डब्बा घेतलेला आहे पाहू शकता मी, आणि ह्याच्यामध्ये आता मी चिंच भरून ठेवणार आहे.
मस्त मीठ वगैरे लावलेलं आहे त्याच्यात आपल्याला. आणि तुम्ही कधी पण वर्षभर वापरू शकता आणि कधी पण वाटेल तेव्हा खाऊ शकता, बिलकुल खराब होणार नाही आणि काहीच नाही. मी असं झाकण वगैरे घट्ट झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्या आतमध्ये हवा वगैरे गेली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपली चिंच रेडी झालेली आहे, एकदम स्टोअर करू शकता अशी. त्यात आणखी तुम्ही मीठ पण टाकू शकता आणि याला पाणी पण सुटणार नाही. आपल्याला मीठ लावलेलं आहे तर ह्या चिंचला नाही पाणी सुटत.